ते आताच म्हणत होती मामा, पैशाशिवाय कशाचीच किंमत नाही कोणाला, फक्त पैसे.
कलर चेंज झाल्यावर मग ती गुंठा मंत्री तर ती गुंठा मंत्र्यांचं कामच तशी असते.
भाऊ
हा.
आल्यापासून दिसले नव्हते मला, खरंच सांगतो.
हा, खरंच नाही ना.
हा
आणि मी बी हल्लोच नाही तिथून, घरून तिथंच.
कुठून? अहो तुमचं झालं ठीक, तुमचं काम आहे, पण हिनी बघा तिचा मोबाईल सोडायचा नाही.
हा हा हा.
आणि कसं काय करायचं?
मोबाईल सारखा त्याच्या हातात आहे.
आ
दरोडे पाटील.
हो काय मामाने तर आवाज दिला भाऊ. थांबा थांबा, या भाऊ इकडून. अरे बापरे,
कधी आलात मॅडम?
मी रविवारी.
तुमचं आगमन तर आता दिसतंय उभं.
आमचं आगमन आम्ही आत्ताच बाहेर निघालो ना,
अरे हवा इकडली हवा खेळती हवा घ्या जरा तिकडली नका बंदिस्त हवा राहू.
खेळत हवेतच बाहेर निघालो. आता लय दिवस झाला म्हणलं.
ते आताच म्हणत होती मामा, पैशाशिवाय कशाचीच किंमत नाही कोणाला, फक्त पैसे.
कलर चेंज झाल्यावर मग ती गुंठा मंत्री तर ती गुंठा मंत्र्यांचं कामच तशी असते.
गुंठा मंत्री बिंत्री तसं काय नाही हो,
तुम्हाला म्हणजे घराच्या बाहेर नाही निघायचं, तसं आम्हाला कांदा काटल्याशिवाय पर्याय नाही.
ओरिजिनल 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 शेतकरी मामी.
हा.
प्रत्येकाला कष्ट असतं, घरात बसणाऱ्याला पण काय फुकट नसतं हो.
आता हेच दा होय,
अरे बसायचे कष्ट आहे काय तुला घरात?
अहो पण त्याला काहीतरी कष्ट थोडंफार का होईना खाण्यापिण्यापुरतं करावं लागतं हो.
हेच दादा बर का भाऊ,
बाया ठेवायच्या
हा
हेच दादा कुठून आलाय?
खायला बी बाया ठेवू.
हा.
माती तिथे.
खायला बाहेर
कुठं?
अकोल्यातून.
होय.
अकोला.
दुखलं तरी का असं कंबर बांधावं.
लय लांबून.
होय अकोल्यातून मामी. तेच हिला सांगतो ना, पैशासाठी कुठून आलेत.
अकोला.
आलेत ना मग, बरेच लोक आले तिकडं. मग झाला कांदा काटून?
चाललंय ना इथं.
हे आलेत का तुमची तर? किती जण येत? किती जण येत?
दोघं जण.
त्यांची सुटी जोडी यायला तयार. तुमची आहे का 5,000 रुपये रोज द्यायची तयारी?
तुम्ही दोघं जर आला तर 5,000 रुपये रोज देणार.
आम्हाला ना, आम्हाला तरी परवडायचं नाही, आम्हाला तरी पण
देणार का तुम्ही?
नाही नाही,
नको.
देतान का? काय काय तुम्ही काय करोडपती माणसं आहेत का?
नाही नाही, पण नको हे.
पण कसं म्हणे त्यात 5,000 रुपये दिलं तरी आज नाही.
तरी परवडायचं नाही.
आम्ही बरं तर तिकडे बंगल्याच्या आतच.
काय इथं दे वाटून काय वावरात बंगल्याच्या आत खायला येतं काय?
मामा आता काय बोलले होय?
इथं कष्ट करावं लागतं तेव्हा खायला येतं.
अरे 5,000 रुपये द्यायचं सुख डोकला हे, पण ह्यांना भाकरी घालून घाला जीव येईल आम्हाला. ही आमची बिचारी कसलं पाणी घातलं तरी जमतं, ही पुढे आलं की हे असलं छे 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 असलं नको.
तुम्ही तुम्ही
इथं कांदा सुद्धा उपटायचे नाही ते.
हा
शी म्हणते शी, असलं खावा काय?
असलं खावा का आम्ही? मग ह्यांना कुठून आणायचं चांगलं
हो ती बजे फिजे असले खाणारी माणसं ती, पिझ्झा.
पिझ्झा?
हो का मामा, तुम्हाला बर्गरची किंमत माहिती का मामा? बर्गर
बरं हा, मग मी त्या सांगायचं होतं मला बर्गर पिझ्झा असं 1000-1,500 रुपये.
किती किती किंमत आहे बर्गरची?
हा हा.
300-400च्या खाली नाही बरं का मामा. तुम्ही काय म्हणता 10 रुपयाचा वडापाव बरा.
अरे आम्ही शिळे तुकडे खाणारी माणसं आहेत. होय मामा, हे आता
हा, कसली जमती शिळे.
हा
सिटीतली माणसं तुम्ही दोघं तसलेच इथं जाऊ दे.
कोण दोघं?
बघ.
तो बी तिकडलाच.
अहो अहो, आम्ही पिझ्झा बर्गर खाणारे माणसं नाही तो, आम्ही भाकरीवरचेच येतो.
हायला मामा, तुमची त्या पोरगी मला डायरेक्ट चोर म्हणली, एक पेरू तोडला तरी तुम्हाला नाही माहिती अजून.
चुकून गेला असेल शब्द.
कोणाचा?
पोरीचा त्यांच्या.
हा,
पुरीच्या त्यांच्या.
चुकून नाही गेला मामा, खरं खरं गेलाय. मामी होत्या खरं, पण मामीन लय बाजू धरली, त्याच्यामुळे काय नाही. माझ्या बापाच आहे म्हणली ती.
कोण ताई का?
तायडी. हो होय मामा, तायडी म्हणा.
नाही म्हणायची खात्री मला तशी. होय स्वरा.
मग काय
मी म्हणलं ना त्यांना खरं वाटत, खरं नाही वाटणार.
खरं वाटन.
पोरगी अशी म्हणली असं म्हणून ना.
ए बापांचं कसं असतं माहिती का?
पण ती तुला कसं दाजीच्या नात्याने म्हणली असं,
हा म्हणूनच ग बसलो ना मी, म्हणलं आता काय सांगाय तुला.
तिचा हक्क आहे की नाही हो?
ती म्हणली दारातला तोडला विषय वेगळा होता मामा, पैशावाला तोडला तुम्ही, आम्ही इकायचं काय?
मग
कुठे गेले तुम्ही पेरू? अच्छा हे वय.
आम्ही हे काय इथं केले पेरू, पैशाचे पेरू होत आहेत आमचे.
हा
हे काय हे पेरू?
हा.
हा.
हे छान छान पेरू आमचे पैशाचे सगळे जाण आपले.
चांगले चांगले.
मामा कमाविले ते हसायला, ही कधी बघितलं नाही असलं म्हणत्यान.
पोट दुखत
मामा आजारीत काय? दवाखान्यातून आणून मामा मामी काय
काय रडू का थोडं?
आणि ते मशनर कुणाची आहे तिथे ते
एंटरटेनमेंट कमीच नाही ना.
गिरबायला एवढाच सारा आहे.
ट्रॅक्टर?
सुख नाही लागून द्यायचे.
ते मस्त आणि हमडू दरवडे आणि अलीकडली माणसं पण सुद्धा रावडे.
हा हा
यांचे यांचे यांचे
हा हा हा.
हा, हे नाही ह्यांचे ह्यांचे
तुमचेच तुमचेच म्हणायचे.
हम्म, हम्म.
नाही आमचे हो आमचे.
हा.
तुमचे काय संबंध नाही रे मॅडम इथं.
आई तू आला वय?
हा
तू कोण आला हेच
तू परसू दरवडे का?
कशाला घेताय तुम्ही?
तुझ्या रानात माणसं आहेत असा विषय चालला होता.
मामा. बरं जाऊ द्या. जागेवर कांदा कसा आहे आता?
जाग्या 20 रुपये,
तू काय गोण्याशिवाय काय
आणि बाहेर?
बाहेर
झालं का शिवून?
बाहेर 21 रुपये.
20 रुपयाने परवडते की पण.
काय नाही परवडत तरी करता.
चांगला आहे, चांगला आहे. 20 रुपयाने गेला तरी.
हो हो मामी, एवढा कांदा काटायचा सगळा ते विरळून काढला, एवढा डायरेक्ट सरसकट काय विचार घेतो कडवाळ फेडवाळ करायचा काय?
मग कांद्याचं बास आता गुरांकडे वळायचं.
हा
आता गाया घ्यायच्यात.
येलो.
माझी बी इच्छा आहे मामी, माझी बी इच्छा आहे.
तुम्ही दाराला असल्यावर काय घाबरायचं?
पण आम्ही शेण कुठं हा
तुम्ही दाराला असल्यावर काय घाबरत नाही.
मशन आणायचं, मशन आणायचं.
पण कांदा परवडतो का एवढं कष्ट करायचं ह्याच्यातून परवडतोय का आता?
काय परवडत आहे?
अरे बाई, तू पण इतक्या दिवस तेच करीत होती, आता गेली तू सिटी.
काका तो कंटेंट चांगला मिळत होता तर केला का घोटाळा?
ते कंटेंट कसे राहील चांगले? परवडत नसल्या बघ, नसली परवडल्या करायची कशाला?
मग तेच म्हणतीये ना, माझ्या लग्नाच्या आधी तर कधी परवडला नाही, आता इथून पुढे काय परवडतोय का तुम्हाला?
अरे परवडल्याशिवाय का बाई? कांदा हे त्याची
तुम्ही
अहो मामा, तिला बॉयलर कोंबडी म्हणायचे, हिला बॉयलर कोंबडी म्हणायचे.
आहे. हा नाही राहिलं का आता बॉयलर नाही नाही राहिली बॉयलर पण.
काय म्हणायचे? बॉयलर राय, बॉयलर सारखे आहे
ही पुण्याला पहिली होती तेव्हा होती बॉयलर त्या लॉकडाऊन मध्ये, पण आता नाही राहिली.
म्हणत होते का नाही बॉयलर
हा
तसं नाही, मी आता पण आहे जाडजूड आहे, गुटगुटीत आहे.
कोंबडी ना?
नाही नाही गुटगुटीत नाही.
नाही ना, आमचा दाद्या पण लय खराब.
लय वंगाळ केलाय मामाने, या मामाने वंगाळ केलाय.
आता माझा कसा संसार चालू झालाय ना, त्याच्यामुळे मला कसं आता काळजी लागली मला संसाराची.
आता जास्त जास्त वळ लागली वळ.
ओढ लागली थोडीशी.
आवाज उचकून दिले ना माणसं, लय भारी वाटतं.
उचकून देतोय हा मग कारण.
होय.
हात लावून ठेवू नका, चाई लागेल.
आ.
कशाची?
पैसे.
इकडे खर्च नाही बाई आम्हाला थोडा थोडा.
अयो, बकुळा आली, बकुळा मामा हो का?
बघितल्या.
नाही म्हणायचं.
आ?
गंमत असते ती. वाक्य वाक्य काय आहे? माझं मागून वाक्य आहे त्याला. उचकून मी आईला आणि त्यांना मागाशी बोल सांगितले, उचकून द्यायचे फक्त काजल आई ये. होय परसू, परसू लय उचकून देतो. परसू 2 दिवस डायरेक्ट आता काय करून काय नको असं होतं परसूला.
पण तो काय बोलतच नाही. पण तो बोलतच नाही, तो गप्प बसतो डायरेक्ट.
नाही नाही, आणि मग त्याशिवाय ते बोलत नाही ना तसं ते.
हा, बोलके करावं लागते. तर मामा सुद्धा बळच उठवतो मामाला, जो दुखत होत तरी मामा पांघरून घेतात.
नाही, पण मामा एकदा फ्लो मध्ये आले की मामाने सगळं कंटेंटच बनवून टाकलं.
मग काय मामाला असं वाटतं तसं मी किती तोंडातून व्हाईस काढू जॉनी लिव्हर हो काय.
व्हिडिओ झाला असं डायरेक्ट.
आ.
आता यातलं काय असेल ते इन्कम आम्हाला द्या थोडा थोडं, नाही तर आमच्यावर सगळं बनवा.
<laughs>
होय दादा,
तुम्हाला थोडस बनवून
नाही नाही
आहे का नाही?
देऊ.
नाही नाही, ठरविलंय त्यांनी.
काय ते?
इन्कम द्यायचं म्हणल्यावर ती परवडत नाही. असं म्हणल्यावर मग
मामा आम्हाला बरं का इनकमचं काय काय असं ना, मोबाईलचा हप्ता जरी निघाला ना आमच्या तर लय.
अहो तुमचा मोबाईलचा हप्ता निघाला, आमचं काय करायचं हे ना?
अरे पण तो जाऊ दे, पण छंद आहे ना, छंद छंद जोपासला पाहिजे.
आमचं मोबाईल, आमचा टाइमपास झाला इथं, काम बुडलं आमचं दोन खांब्यानी.
दोघं दोन्हीकडे उभा एक वरून आणि एक खाली.
ए जाऊ ना परसू, जाऊ ना.
माई बायको आणीन ना मा तिकडं.
वर कंटेंट घेता झाला 15 मिनिटाचा व्हिडिओ.
चला, बस झाला, मोठा झाला लय.
म्हटलं.
लय झालं, चल नी तू.